अथ कीलक स्तोत्र प्रारंभ. ओम नमः चंडिकाय श्री गणेशाय नमः. जगाच्या हितासाठी मार्कंडेय ऋषीची ती नाना विचार नित्य ते उपासना हेतूने सप्तशती नामे विख्यात देवी चरित्र परमाद्भुत महाफलदायी निश्चित त्यांनी सांगितले. जैसे असावे गुप्त भांडार शक्तीचे ते अपार, तैसे चरित्र असे फार सर्व संपत्तीदायक. त्या भांडाराचे द्वार कैसे उघडावे हा विचार करून या बुद्धी प्रसर निवेदले तयांनी. सप्तशतीची उपासना मनी अहंकार कल्पना धरुनी करता मिळेना काही एक फल तिच्या. म्हणून ज्या शंकराने जगदुद्धारा गंगाधरणे त्याचे स्मरण करून मने चित्त विनम्र करावे. मार्कंडेय म्हणते उद्धट जरी साधक स्वार्थ पंडित तरी त्यासे शाप लागत चरित्र पठणी सर्वथा. म्हणून किलक नामे सान स्तोत्र केले निर्माण. महात्म्य वचनापूर्वी पठन नम्र भावे करावे. अनिष्ट नष्ट व्हावे इष्ट ते घनिष्ठ मिळावे तरी दक्षतेने मंत्र म्हणावे विनययुक्त. श्राद्धशील विनय शुचित्व कळा स्नेहल परोपकारी बहुकोमल साधक तो असावा. तरी सत्ता चेतना आनंद हे स्वरूप जिच्या मर्यादा ती रूपगुणांचा घेऊन छंद भक्ता इष्ट देईल. सप्तशती स्तोत्र संस्कृत रक्षण करता शिव निश्चित त्याची संगे देवी नित्य कृपावती भक्तांचे प्राकृत मराठी रचना अवतरले जगत कल्याणा. श्रद्धा बडे होता उपासना पठन अक्षय फलदायी किल्ली तयाची असे एक मनी धरावा अविवेक सर्वस्व आपले क्षणिक मानून ते अर्पावे. देवी चरणी सर्वस्व अर्पिता मी तुझा बाळ तत्वता तुझ शरणागत आता सांभाळी दे म्हणावे. जे जे वैभव असे प्राप्त तो तो देवीचा प्रसाद ऐसे मानून सानंद स्वीकारावे आदरे. यासे आत्मनिवेदन म्हणते प्रसाद म्हणून सर्व संपत्ती सेवन करिता नसे दुर्गती हीच कोणी किल्ली. शिवे या परिविधान कथियले ऋषीशी पूर्ण त्यानुसार आचरण स्तोत्र पठणी करावे. स्पष्ट उच्चार करावा मातृचरणी भाव असावा. कृष्ण अष्टमीशी म्हणावा सर्व पाठ सद्भावे. कृष्ण चतुर्दशी तिथी पाठ तदी म्हणा सुमती. अश्विन शुद्ध नवरात्री योग्य परमयोग्य पाठाते. हे समर्पणाचे किलक प्रथम म्हणावे सविवेक. कवच अर्गलाधिक किलक हे तृतीय. येणे क्रमाने पाठ म्हणावे मागुनी पूर्ण वाचावे. देवी महात्म्य सद्भावे पंचदश अध्याय. कीलक स्तोत्र मराठीत दिवाकर अनंत सुत भक्त साधकास्तव रचित देवी कृपा जाली. शुभं भवतु. श्री जगदंबा अर्पणमस्तु.